विचाराकरता, देशाकरता, समाजाकरता अनेक कार्यकर्त्यांनी बलिदान केलं. पण जेव्हा दुकान चालायला लागतं तेव्हा गिऱ्हाईकांची कमी नसते. <laughs> आता आता आमचं दुकान चांगलं चालू आहे, गिऱ्हाईकांची कमी नाही आहे, पण ओरिजिनल गिऱ्हाईक काही कुठे दिसत नाही आहे. पण जे आज आहेत त्या माझ्यासारख्या लोकांनी हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की आजचा दिवस जो आम्हाला पाहायला मिळाला तो केवळ आमच्या कर्तृत्वामुळे नाही, तर असंख्य लाखो कार्यकर्त्यांनी प्रवाहाच्या विरोधात, सत्तेच्या विरोधात आणीबाणीमध्ये दोन दोन वर्ष तुरुंगवास सहन केला, अनेक आपत्त्या सहन केल्या, आंदोलनं केली, लाठ्या खाल्ल्या. त्या अनेक लोकांच्या बलिदानातून, तपश्चर्येतून आज आम्ही खऱ्या अर्थाने सत्तेमध्ये पोहोचलो आहोत. आणि आम्ही जरी शिखरावर असलो तरी या सर्व जुन्या कार्यकर्त्यांनी स्वतःला पायव्याचं गाडून घेतलं नसतं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शिखरावर जाण्याची संधी कधीच मिळाली नसती. म्हणून आम्ही जे काही आहोत त्यांच्यामुळे.
असेच आणखी व्हिडिओ.